नमस्कार, मी दीपाली इंगळे तुमचं सर्वांचं जर्नी विथ दीपालीमध्ये खूप खूप स्वागत करते. मी आज तुम्हाला घरातल्या साहित्यापासून डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहेत आणि माझ्याकडे घरामध्ये जे साहित्य होतं त्यापासूनच मी हे बनवलेले आहे. असं नाही की आपण दुकानातून सगळाच सामान घेऊन हे डिंकाचे लाडू बनवू शकतो. तर माझ्याकडे जो सामान अवेलेबल होता त्यापासूनच मी हे बनवलेलं होतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल तुमच्या घरात सामान आहे तर आपण लाडू कसे बनवायचे. तर मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि साधारण तीन वाटी खोबरे याचा मी खीस करून घेतलेला होता. आणि हा जो खीस आहे तर मी हा घरातच खोबऱ्याची जी वाटी असते तो खिसूनच घरामध्ये बनवलेला होता. आणि गॅसवरती कढई ठेवून गॅस चालू करून आपल्याला हे जे खोबरं आहे हे खमंग असं हळू गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं भाजताना सतत ढवळत घ्यायचं आहे, जेणेकरून जे खोबरं आहे ते खाली लागायला नको, म्हणजे खोबरं जे आहे ते जळायला नको. नाहीतर लाडू खाताना खोबरं भाजलं गेलं जास्त तर त्याचा असा एक फ्लेवर उतरतो, तो म्हणजे असा जळकट जळकट जो फ्लेवर असतो खोबरं जळाल्याचा तो असा फ्लेवर उतरतो. त्यामुळे खोबरं भाजताना नेहमी हलवतच हे भाजणं अतिशय गरजेचं आहे. तर खोबरं हे भाजायचं असं की थोडंसं हलका रंग त्याचा चेंज झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि आपल्याकडे घरात जे साहित्य आहे त्याने सुद्धा आपण हे लाडू बनवले तरीसुद्धा चालणार आहे, कारण कुठलंही ड्रायफ्रूट हिवाळ्यामध्ये खाल्ल्याने आपल्याला ऊर्जा मिळते. त्यामुळे असं नाही आहे की आपण बाजारातूनच सामान आणला पाहिजे आणि त्या सामानापासूनच आपण लाडू हे बनवलेच पाहिजे असं नाही आहे, कारण गरीब जो असतो तो सर्व सामान घेऊन लाडू हा प्रकार असा बनवू शकत नाही. आणि काही काही जे असे घरं आहेत की त्यांच्या घरामध्ये जो सामान असतो त्या सामानापासून ते सुद्धा एक जुगाड करतात आणि हा जुगाड जो असतो तो महिलांना जास्त जमतो. तर बघू शकता तुम्ही जे खोबरं मी भाजत आहे ते बऱ्यापैकी त्याचा कलर जो आहे तो चेंज झालेला आहे. आणि आपल्याला अशा प्रकारे हळूहळू हलवत हलवत आपल्याला हे खोबरं असंच भाजून घ्यायचं आहे. खोबरं हळू गॅस करूनच भाजायचं आहे. आणि तुम्ही जर खोबरं जे आहे ते हळू गॅसवरती जर भाजलं तर ते खमंग असं भाजलं जातं, जळतसुद्धा नाही. आणि जेव्हा तुम्ही मिक्सरमध्ये याला बारीक करायला घेता तेव्हा पटकन ते बारीक होतं. त्यामुळे हळू गॅसवरती भाजणं आणि पेशन्स ठेवणं हे महत्त्वाचं आहे. तर मी खोबरं असं प्रकारे भाजून घेते आणि ड्रायफ्रूट चे लाडू खाण्याचे उपाय तुम्हाला सर्वांना हे माहीतच आहे, तरीसुद्धा सांगते. ड्रायफ्रूटचे लाडू खाल्ल्याने आपल्याला एक ऊर्जा मिळते, ताकद मिळते आणि आपल्या अंगामध्ये थोडीशी उष्णता निर्माण होते. हिवाळ्यामध्ये आपल्याला थोडीशी उष्णतेची गरज असते, म्हणून हिवाळ्यामध्ये हे लाडू बनवले जातात. आता हे खोबरं भाजून झालेलं आहे आणि याला मी गार करण्यासाठी ठेवून देणार आहे. मी पुन्हा गॅसवरती कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. आता हे जे तूप आहे ते अर्धी वाटी साधारण तूप असेल, तर मी अंदाजानेच घातलेलं आहे. तुमच्याकडे जेवढं साहित्य असेल त्या साहित्याने तुम्ही हे तूप कढईमध्ये घालू शकता. आणि हे जे प्रमाण आहे तर हे प्रमाण माझं बरोबर एक किलोच्या आसपास माझे हे लाडू झालेले होते. तर माझ्याकडे घरामध्ये हा गावरान डिंक होता, आईकडून गावावरून आणलेला, आणि हा सुद्धा हळू गॅस करून मंद आचेवरती आपल्याला छान असा हलवत भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही मोठा गॅस केला तर तो जळून जाईल आणि आतमध्ये कच्चा राहील. तर यासाठी गॅस मंद आचेवर ठेवून याला सतत ढवळत असा भाजून घ्यायचा आहे छान. आणि तो असा भाजल्यानंतर तो छान असा फुलून येतो आणि तुम्हाला दिसत असेल टाकल्यानंतर तो कसा होता आणि आता भाजल्यानंतर एकदम फुलून आलेला आहे. तर माझ्याकडे एक मीडियम आकाराची वाटी होती आणि त्या वाटीचं मी प्रमाण घेतलेलं आहे तुम्हाला सांगण्यासाठी. तर हा जो डिंक होता तर मी तो मी दोन वाटी एवढा डिंक घेतलेला आहे आणि डिंक जास्त घातला तर आपल्या हाडांना मजबूती येते, म्हणून डिंक थोडासा न घालता तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही भरपूर प्रमाणात डिंक लाडूमध्ये घाला. आणि माझ्या घरामध्ये डिंक होता म्हणून मी भरपूर प्रमाणात असा डिंक घेतलेला आहे. तर प्रत्येक आयटम जो आहे तो मी दोन वाटी दोन वाटी एवढाच घेतलेला आहे. आता मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आता काजू घेतलेले आहे, हे सुद्धा काजू मी दोन वाटी घेत घेतलेले आहे. पहिल्यांदा तुपामध्ये एक वाटी टाकून मी खमंग असे मंद आचेवरती हे गुलाबी होईस्तोवर भाजून घेणार आहे. आता ही जी एक वाटी एवढे मी काजू टाकलेले होते हे भाजल्यानंतर आता हे काढून घेणार आणि पुन्हा मी एक वाटीवर काजूच टाकणार आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात कढईमध्ये जर जे तुम्ही साहित्य भाजत असाल ते जर टाकलं तर ते जळून जाण्याचं किंवा एखादा कमी जास्त भाजण्याचं असं प्रमाण होऊ शकतं, म्हणून थोडं थोडं करूनच तुम्ही हे भाजून घ्यायचं आहे. आता मखाने, हे मखानेसुद्धा मी दोन वाटी एवढेच घेतलेले आहे. लक्षात घ्या, माझ्याकडे छोटी मीडियम आकाराची वाटी आहे, त्या वाटीनेच मी हे प्रमाण घेतलेलं आहे.
मखाने खाण्याचे भरपूर असे फायदे आहेत आणि तुमच्याकडे मखाने असतील तर ते तुम्ही आवर्जून नक्की टाका. माझ्या घरात होते आणि मी टाकलेले आहेत. आणि यांना तूप जास्त लागतात. आपण जेवढं तूप कढईमध्ये घातलं तेवढं ते शोषून घेतात, म्हणून तुम्ही थोडं प्रमाणात कमी तूप टाका, नंतर भाजा. जर तुम्हाला वाटलं की हे थोडं कमी पडतंय तर तुम्ही वरून थोडं घालू शकता मखाने भाजताना. आता मखाने भाजले की नाही कसं ओळखायचं? मखाने जेव्हा भाजले जातात तेव्हा असं बघा, माझ्याकडे झार आहे त्याने मी असे टाकून बघते कढईतच, तर ते टन टन असा एक आवाज येतो, ते कडक होतात आणि खूप क्रिस्पी होतात. खाल्ल्यानंतर एकदम लगेच ते तोंडामध्ये क्रिस्पी असा एक क्रंच असा एक आवाज येतो आणि लगेच ते मुळतातसुद्धा तोंडामध्ये. आणि बदाम भाजते आहे आता, तर बदामसुद्धा मी एक वाटी टाकलेले आहे. याच्यानंतर मी पुन्हा एक वाटीभर बदाम टाकणार आहे भाजण्यासाठी. तर बदाम कसे ओळखायचे भाजल्यानंतर, ते असे फुलून जातात, फुलल्यानंतर त्याला थोडे क्रॅक पण जातात. तर आपण जसे शेंगदाणे तळतो ना त्याप्रमाणेच हे बदामसुद्धा आपल्याला तळायचे आहे, पण मंद आचेवरतीच सगळं तळून घ्यायचं आहे. आणि तूप तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही त्या प्रमाणामध्ये तूप टाकू शकता. पुन्हा तसंच सांगत आहे, तूप कमी झालं जास्त झालं त्याचा काही एक प्रॉब्लेम नाही. जास्त झालं तर ते चांगलंच आहे, पण कमी जर झालं ना तर त्याने लाडू व्यवस्थित बांधला जात नाही. पण मी एवढं प्रमाण जे घेतलेलं आहे ते एवढं इनफ होतं, म्हणजे दीड वाटी मी तूप घेतलेलं होतं. आता माझ्याकडे काही खजूर होते थोडेसे, एक वाटीभर तेवढे मी खजूर टाकलेले आहे, कारण असे तर एरवी मुलं खात नाही खजूर, तर ते तुपात छान असे खमंग असे मी भाजून घेतले आणि खजूरसुद्धा मी आता या लाडूमध्ये टाकणार आहे. खजूर आपल्याला असे भाजायचे आहेत की खजूर भाजल्यानंतर त्याचा एक छान असा गोळा तयार होतो आणि हा जो गोळा आहे तो गोळा बनल्यानंतरच आपल्याला खजूर भाजले असं कळतं. आता माझ्याकडे काळ्या पाठीची खारीक होती, ती सुद्धा मी खमंग अशी तुपामध्ये भाजून घेत आहे. तर तूप मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी तूप याच्यामध्ये थोडंसं वरून घालणार आहे. आणि खारीक आहे ना भाजल्यानंतर असा टन टन एक आवाज येतो कढईमध्ये, तेव्हा समजायचं की आपली खारीक भाजली गेली. आता हे सर्व साहित्य जे आहे ते मी सर्व भाजून एका ठिकाणी ठेवून दिलेलं होतं गार होण्यासाठी. तर बऱ्यापैकी हे गार गा झालेलं आहे आणि मी आता हे सर्व साहित्य मिक्सरवरती एक एक करून दळून घेणार आहे.
तर तुमच्याकडे जे साहित्य असेल, साधारणतः पिस्ते, अक्रोड, खारीकेची पूड जे काय असेल ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर माझ्याकडे एवढं साहित्य घरामध्ये होतं तर मी एवढं साहित्य तुपामध्ये भाजलेलं आहे. आणि ही जे खारीक आहे तर या खारीकेला मी बत्त्याने ठेचून नंतरच मिक्सरमध्ये बारीक करणार आहे, नाहीतर मिक्सरचे आपले पाते जे आहेत ते खराब होण्याची भीती असते. म्हणून ही जी खारीक आहे छान अशी भाजली गेली आहे आणि बत्त्याने ठेचल्यानंतर लगेच ती बारीक होणार आहे, कारण तुपामध्ये ती छान अशी भाजली जाते. आता मी एक एक करून हे दळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते दळल्यानंतर त्याचं मिश्रण कसं होणार आहे. आता असं मिश्रण जे आहे ते सर्व मी दळून असं एका तगारीमध्ये ठेवलेलं आहे आणि उलटण्याने छान असं मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही हाताने सुद्धा हे मिक्स करू शकता. आता मी हातसुद्धा याच्यामध्ये टाकणार आहे, त्याआधी तुम्हाला सांगते मिक्स करताना मी कसं मिक्स केलेलं होतं. आता मी याच्यामध्ये वेलची पूड घालत आहे. तर वेलची पूड कशासाठी घालतात माहिती आहे का? नाही ना? तर वेलची पूड ही चवीसाठी तर घालतातच, पण वेलची पूड घातल्याने आपलं पचन होतं, म्हणून वेलची ही खाण्यासाठी उत्तम असते. तर तुमच्याकडे वेलची खात नसतील तर तुम्ही आवर्जून खायला सुरुवात करा, कारण काही लोकांना पचनाचा फार असा प्रॉब्लेम असू शकतो किंवा होतोसुद्धा. तर वेलची पूड घातल्याने पचन होतं. आता मी दोन वाटी एवढा गूळ घातलेला आहे. तर हा जो गूळ आहे हा चांगला बत्त्याने मी चेचून घेतलेला होता, बारीक पावडर करून घेतलेली होती, मगच या लाडूच्या मिश्रणामध्ये मी घातलेला आहे. तर दोन वाटी इनफ झालेला आहे गूळ. तुम्हाला जर कमी वाटत असेल तर तुम्ही अजून थोडा घालू शकता. तर हे जे मिश्रण आहे साधारण एक किलोच्या आसपास झालेलं आहे. आणि या मिश्रणाचा बघा लाडू करून दाखवते. लाडूही छान असा झालेला आहे, म्हणजे तूप आणि हे व्यवस्थित असं हे झालेलं आहे. पण मी लाडू याचे बांधणार नाही आहे, कारण मी असंच हे मिश्रण ठेवणार आहे आणि असंच मी डब्यामध्ये भरून हे स असंच वाटीमध्ये देऊन असंच खायला देणार आहे. तर आपले हे लाडू जे आहेत ते रेडी झालेले आहेत. तर मग कसा वाटला मैत्रिणींनो माझा हा घरचा जुगाड, घरच्या साहित्यामध्ये बनवलेले लाडू? जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया आपण पुन्हा अशा नवीन एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.